श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, ज्यांच्यासमोर हा स्वामी संदेश आला आहे त्यांनी अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमची सर्वात मोठी इच्छा 101% या स्वामी संदेशामधून पूर्ण होणार आहे. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. स्वामी माऊली तुला आज म्हणत आहेत की मला कमी लिखू नकोस प्रिय बाळा. ज्याप्रमाणे साखर मुंग्यांना आकर्षित करते त्याचप्रमाणे तुझ्याकडे त्या क्षणापासून सुरुवात झाली आहे. सावध हो बाळा, देव तुझ्यासमोर प्रकट झाला आहे, कारण देव तुला या क्षणी कठीण काळातून बाहेर काढणार आहे. 24 तासांमध्ये तुझी जीवन कहाणी कायमची बदलू शकते. आज परमेश्वराला टाळू नकोस, कारण पुढील 4 मिनिटात या व्हिडिओचा तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर चांगला आणि मोठा परिणाम होणार आहे. पुढील 4 मिनिटे लक्षपूर्वक ऐक, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. तुम्हाला प्रेम, उपचार आणि समृद्धीचा अविश्वसनीय प्रवाह मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आज खरोखर पात्र आहात. जर तुम्ही देवाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला तर तुमच्या सर्व समस्या आणि आव्हानांना आश्चर्यकारक उत्तर दिले जाईल. जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा चमत्कार घडतील आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आशीर्वाद अनुभवेल. स्वामी भक्तांनो, तुमची कृतज्ञता दर्शवण्यासाठी एक सुंदर कमेंट टाईप करा. तुम्ही टाईप केलेल्या या शब्दांशी तुमचा मजबूत संबंध असल्यास हा व्हिडिओ पूर्ण करण्यासाठी तुम्ही केलेले समर्पण तुमच्या जीवनातील ऊर्जेमध्ये महत्त्वाचे बदल दर्शवते. तुम्ही खर्च केलेले सर्व पैसे तुमच्याकडे परत येतील तेव्हा धक्का बसण्याची तयारी करा. अरे प्रेम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची सर्व स्वप्ने सातत्यात उतरू लागतील. तुम्ही अशा व्यक्तींच्या सहवासात राहण्याचा आशीर्वाद अनुभवाल जो तुमच्या इतरांमध्ये हवी असलेले सर्व गुण दर्शवतो. अनुभव सुंदर आणि आनंददायी असेल. तुमचे आरोग्य, तुमचे नातेसंबंध, तुमचे कुटुंब आणि तुमचे घर सर्व आशीर्वादित होईल. जसे तुम्ही योग्यरित्या पात्र राहाल आणि अनुभवाल, तुमच्या आत सर्व बंधने सोडून आनंदी जीवन निर्माण करण्याची क्षमता आहे. जीवनातील रहस्य उघड करण्याची आणि सकारात्मक समायोजन करण्याची वेळ आली आहे. तुमचे जीवन चांगले बनवण्याची ताकद तुमच्या आत आहे. तुमचे वातावरण बदलण्याची आवश्यक असलेले सर्व माणसे आणि आध्यात्मिक साधने तुमच्याकडे आहे. एक अद्भुत भेट म्हणून या नवीन दिवसाची सुरुवात होता आनंद घ्या. देव तुमच्या बरोबर त्याला सर्व काही देण्यास, तुमच्या चिंता आणि भीती सोडून देण्यास सांगत आहे. तुमची चिंता नाहीशी होईल आणि तो तुम्हाला त्यांच्या प्रेमात झोपून टाकेल.
तो आपल्या जीवनात आश्चर्यकारक निर्माण करण्याची त्याची शक्ती, क्षमता दर्शवेल. देव म्हणतो, जो माझा हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्यांच्या कुटुंबावर येणारं सर्व संकट टळणार आहे. स्वामी भक्तांनो, यावर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जो भक्त दुःखी आहे, चिंताग्रस्त आहे, संकटात आहे त्या भक्ताला हा पवित्र संदेश शेअर करा. देवदूत म्हणत आहे की आम्ही तुम्हाला स्वामींच्या नावाने उंच करतो. तुमच्यासाठी एक नवीन दार उघडणार आहे. तुमच्यासमोर आलेले आव्हाने लवकरच संपुष्टात येतील. तुमचे सोनेरी दिवस लवकर जवळ येत आहेत. असंख्य योजना आणि आशीर्वादाने तुमचे जीवन भरलेले आहे. त्यांना विश्वास आणि कृतज्ञतेने स्वीकारण्यास तयार राहा. तुझे जीवन माझ्यावर सोपव, मी त्यात चमत्कार करू शकतो. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करत राहा. दररोज चमत्कार घडतात, म्हणून हार मानायची नाही. देव त्वरित आपल्या जीवनातील गोष्ट बदलू शकतो. जर तुम्ही अजूनही हा संदेश ऐकत असाल तर देव तुमच्या जीवनातील वेदना, तणाव, चिंता, गोंधळ, भीती दूर करेल. तू फक्त कर्म करत जा, ही अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तू केलेल्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे नेहमी लक्षात ठेव. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या व तसेच लाईक आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.